स्क्रीनवरती आपल्याला दिसत असेल, एक नवीन अपडेट आलेली आहे. शासनाकडून एक परिपत्रक आलेले आहे. पहा या ठिकाणी मित्रांनो, लवकरच सरळ सेवा भरती अंतर्गत 75,000 पदांची भरती होणार आहे. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी परिपत्रक आलेलं आहे 29 मे 2025. पहा, महाराष्ट्र शासन नगर परिषद संचालनालय. पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो, समोर माहिती पहा. विषय काय आहे तर पहा, राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील पहा गट क व गट ड रिक्त पद भरती प्रक्रिया राबवण्याबाबत. तर मित्रांनो, लवकरच ही भरती होणार आहे, आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अल्टिमेट दिलेला आहे मित्रांनो 150 दिवसाचा, आपल्याला या ठिकाणी येल्लोमध्ये अंडरलाईन केलेला आहे. तर त्या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासनामार्फत पाहू शकता 150, पहा 150 दिवस आहेत मित्रांनो, 150 दिवसाचा कार्यक्रम आहे. 6 मे ते 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत हा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. आणि सदर कार्यक्रमाअंतर्गत मित्रांनो सरळ सेवा पदभरती कार्यक्रम देखील राबवण्यात येत आहे. त्यामध्ये पोलीस भरती, वनरक्षक व इतर पदे आले. त्या तुम्हाला मी कोणकोणती पदे आहेत व कोणकोणती भरती येणार आहे ते पुढे आपल्याला सांगण्यात येईल. तर त्यामध्ये पहा समोर काय दिलेलं आहे, राबविण्यात येत आहे. त्यानंतर पहा, शासनाकडून राज्यातील सर्व प्रशासकीय विभागातील आस्थापनेवरील एकूण किती आहेत पहा मित्रांनो, 75,000 पदे सरळ सेवेने भरण्याबाबत पहा निर्णय घेण्यात आला आहे. आणि हे किती 150 दिवसामध्ये होणार आहे मित्रांनो, किती 150 दिवसामध्ये हे कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. आणि लवकरात लवकर काय जून जुलैपर्यंत ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्याकडे 2 महिने आहेत मित्रांनो, तयारीला लागा. त्याचबरोबर समोर माहिती पाहूयात. तर या ठिकाणी काय दिलं आहे, सामान्य प्रशासन विभाग, त्यानंतर शासन निर्णय क्रमांक वगैरे दिलेला आहे मित्रांनो. आपल्यासाठी हे येल्लो जे अंडरलाईन केलेलं आहे ते महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो किती 75,000 इतकी पदे लवकरात लवकर भरण्यात येणार आहेत मित्रांनो. त्याचबरोबर हे किती 150 दिवसामध्ये. तर कोणकोणती पदे आहेत जी की भरली जाणार आहेत, कशा पद्धतीने, तर सरळ सेवा भरती अंतर्गत. तर पाहू शकता या ठिकाणी आपल्या स्क्रीनवरती पहा की कोणकोणती पदे आहेत आणि आगामी भरती कोणकोणती आहे, तर ते आपल्या स्क्रीनवरती पहा. तर मित्रांनो पहा स्क्रीनवरती 4 मे 2022च्या GR नुसार 75,000 भरती करण्याचे शासनाचे धोरण होते. तर मित्रांनो आत्तापर्यंत पाहू शकता या ठिकाणी आलेल्या जाहिराती आहेत मित्रांनो. या ठिकाणी हे जे आहेत समोर आपल्याला दिलेल्या ह्या आलेल्या जाहिराती आहेत मित्रांनो. आणि जून जुलैमध्ये ज्या जाहिराती होणार आहेत त्या मित्रांनो ह्या आहेत. तर पहा का कोणकोणते जागा भरण्यात येणार आहेत कोणकोणत्या पदासाठी. तर पहा या ठिकाणी आगामी जाहिराती सामाजिक न्याय विभाग, त्यानंतर नगर परिषद, नगरपंचायत गट क व गट ड अंतर्गत ह्या परीक्षा होणार आहेत लवकरच. तर त्यानंतर पहा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, त्यानंतर पाहू शकता नाशिक महानगरपालिका, अहमदनगर महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, त्यानंतर ठाणे महानगरपालिका, त्यानंतर पहा कल्याण -डोंबिवली महानगरपालिका, त्यानंतर पाहू शकता 4 कृषी विद्यापीठ जाहिराती आहेत मित्रांनो त्यासुद्धा. त्यानंतर महाबीज महामंडळ या अंतर्गत पण भरती होणार आहे. त्यानंतर पहा महाराष्ट्र वखार महामंडळामध्ये सुद्धा आता भरती होणार आहे, जे की आगामी आहे मित्रांनो. जून जुलै अंतर्गत आपल्याला ही भरती पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आपली वनरक्षक भरती प्रक्रिया, त्यानंतर पोलीस भरती. तर मित्रांनो एवढे पदे भरली जाणार आहेत जे की आगामी काळामध्ये आहे. आपण मगाचा GR पाहिलेला आहे, परिपत्रक पाहिलेलं आहे, जे की आपण महाराष्ट्र शासनातर्फे आलेले होतं ते आपण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो ही होती माहिती जी की आगामी भरती प्रक्रियेबद्दल. आपल्याला माहिती आवडली तर माहिती शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर फॉलो करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.